अंबिका देवीला 175 किलोचा भव्य पुष्पहार अर्पण. कोगनोळी येथील ग्रामदैवत अंबिका देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात सुरू झाला आहे. मंदिरात देवीच्या विविध रूपांची पूजा होत असून सकाळी, दुपारी व रात्री आरतीला भाविकांची मोठी गर्दी होत आहे. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते सकाळी 7, दुपारी 12 व रात्री 8 वाजता आरती करण्यात येत आहे. दरम्यान, किल्ला विभागातील अमोल पाटील, पद्मराज पाटील, अभिषेक पाटील, प्रतीक पाटील, प्रवीण पाटील, राहुल पाटील, संतोष पाटील, अभि पाटील, रोहन पाटील, रामा पाटील, श्रीरंग माणकापुरे व अमित पाटील यांनी भक्तिभावाने एकत्र येऊन अंबिका चरणी तब्बल 175 किलो वजनाचा भव्य पुष्पहार अर्पण केला. या अनोख्या पूजन सोहळ्यामुळे मंदिर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. गावातील विविध भजनी मंडळांच्या कीर्तन, भजन कार्यक्रमांनी नवरात्रोत्सवाला आध्यात्मिक रंग चढला आहे. भाविकांनी सजविलेला भव्य पुष्पहार व देवीची शोभिवंत आरास यामुळे अंबिका मंदिर भक्तांनी फुलून गेले आहे.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.